ऐ झवली, सकाळी हाकता हाकता एक रील बघितली. ती पोरगी बोलत होती, बाळा काय झालं बाळा? इथं आईची गांड, कधीपासनं सिंगल आहे मी, एखादी मुलगी पाहिजे ना का मला? हे ट्रेडिंग बिडिंग करतो, ट्रेडिंगमध्ये लॉस झाल्यावर ती म्हणायला तर पाहिजे ना, बाळा लॉस कव्हर करून देते बाळा मी. पण आईची गांड, 2025 आलंय, आपला हात जगन्नाथ भट्टीवरच सगळं चालू आहे आमचं. मग त्याच्यानंतर थोडंसं बाहेर बीर गांड बिंड फिरून आलो, थोडं काम वगैरे होतं. आणि मग नंतर रूमवर आल्यावर मला समजलं, आई झवली, मी चॅलेंज घेतलंय, मला एक ट्रेड बीड घ्यायचा आहे. मग त्याच्यानंतर मला एक चांगली झवडी अपॉर्च्युनिटी सापडली. आणि आता जर म्हटलं भावकीनं कच्ची लिंबू कापून घरापाठीमागं टाकली तर म्हणलं त्याचाच रस करून त्यांच्या गांडीत टाकणार, भेंचोत कुठली. मग त्याच्यानंतर थोडंसं वरती गेलो, थोडंसं ध्यान धारणेमध्ये गेलो. मग त्याच्यानंतर खाली आल्यानंतर बघितलं रे, काय प्रॉफिट होतं. इतका मी खुश होतो, खुश होतो, कारण की मी 100 डॉलरचे 300 डॉलर केलते. असं सहजासहजी कोण करतं आणि करत पण नाही, चुतिया सगळे. मग त्याच्यानंतर मग माझा ट्रेड एक्झिट केला 106 डॉलरवर. मग त्याच्यानंतर थोडंसं मला काम होतं बाहेर, थोडासा किराणा माला वगैरे आणायचा होता. आम्ही सगळे आमचे रूममधले वगैरे गेलो. मग त्याच्यानंतर रूमवर आल्यानंतर थोडंसं माझ्या झाडभर बॉडीमध्ये टाकलं.